रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आपण बोरी इथल्या आश्रमामधनं आपल्या पुढच्या पडावाला आज सुरुवात करतोय. आज आपला आजही आपला सर्व प्रवास हा डांबरी रस्त्याने होणार आहे. हा राजबर्डी धडगाव या मार्गे आपल्याला पुढे जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. करूयात आपल्या पुढच्या पडावाला सुरुवात. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमापासून पुढे निघाल्यानंतर अशा प्रकारचा रस्ता आहे. आता पहिल्यांदा आपल्याला राजबर्डी हे गाव लागणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळी सात वाजता आपण आजच्या पुढच्या पडावाला सुरुवात केलेली आहे. थंडी खूप भयंकर आहे, म्हणजे आज अक्षरशः हातमोजे घातलेत बघा, हातमोजे घातलेले आहेत, कानटोपी घातलेली आहे आणि तरी थंडी आहे भरपूर. आता एवढी थंडी आहे तर अमरकंटक, जबलपूर या भागात किती असेल बघूयात. आता जी भेटेल ती भेटेल, अनुभव तर घ्यायचा आहे आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर. या डांबरीने आलोय आपण आणि थोडंसं पुढे आल्यानंतर बघा इथून एक पाऊलवाट आहे, त्या पाऊलवाटाने सुद्धा आपण खालच्या उतारापर्यंत जाऊ शकतो. तर आपण जाऊया तिथून, तोपर्यंत सूर्यदेवाचं दर्शन आपण घेऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बोरीच्या आश्रमापासून साधारण एक किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते जातात, एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला. दोन्ही डांबरी रस्ते आहेत, पण या दोन रस्त्यांपैकी आपल्याला उजव्या बाजूच्या रस्त्याने जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातून निघाल्यानंतर साधारण दीड किलोमीटर नंतर चढाईचा मार्ग चालू झालेला आहे. अशा प्रकारे घाट चढत चढत जायचंय. आता चढाईचा मार्ग किती आहे अजून माहित नाही आपल्याला, कारण कसं आहे अजून शूलपाणीचं जंगल संपलेलं नाहीये. हे बघा, शूलपाणीचं जंगल अजूनही आहे, शूलपाणीची झाडी अजूनही आहे. आज पाचवा दिवस आहे आपला शूलपाणीतला, त्याच्यामुळं पहाड आपल्याला चढायला उतरायला लागणारच आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पहिल्यांदाच आपली महाराष्ट्रातली लाल एस टी, लाल परी दिसली आपल्याला बघा. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपली राजबर्डीच्या दिशेने परिक्रमेतली वाटचाल चालू आहे. आपल्याला भादल महाराष्ट्रातलं जे गाव लागलं होतं त्या गावापासनं साधारण नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटर आपल्याला महाराष्ट्राची हद्द लागते.
या ठिकाणी बघा बोर्ड लागला आपल्याला, धडगाव तेरा किलोमीटर, खर्डी एक किलोमीटर आणि राजबर्डी चार किलोमीटर. पहिल्यांदा आपण राजबर्डीपर्यंत जाणार आहोत. त्या ठिकाणी आश्रमामध्ये विश्रांती करून पुढं आपण पुढच्या टप्प्यासाठी निघणार आहोत. पुढचा टप्पा आपला धडगाव आहे. धडगाव म्हणजे हे तालुक्याचं ठिकाण आहे. बघूया तिथले तालुके कसे आहेत ते. आता आपला हा सगळा प्रवास चालू आहे तो या डांबरी रस्त्याने चालू आहे. अशा प्रकारचा निसर्ग आहे शेजारी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या भागातील गाड्यांची व्यवस्था कशी आहे बघा, खूप गाड्या कमी आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रस्त्याने जाता जाता आपल्याला दोन्ही साईडला आधीमध्ये आधीमध्ये घरं लागत राहतात. इथं थोडीशी वस्ती दाट आहे. याच्या पाठीमागे आपण जी बघितली ती वस्ती थोडीशी पातळ होती, म्हणजे कुठंतरी घर लागायचं. पण इथं तसं नाहीये. इथं आले की तीन चार तीन चार पाच सहा घरं एका ठिकाणी रस्त्याच्या शेजारी आपल्याला लागतात. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा अशा पद्धतीने. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण पहाड तो पूर्ण चढून आल्यानंतर जास्त मोठा काही पहाड नव्हता तो, पण थोडासा माथा होता. तो माथा चढत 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 साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर त्याच्याही पुढे आपल्याला सपाटी लागली आणि सपाटीनंतर आता उतार चालू झालेला आहे. बघा अशा प्रकारचा उताराचा रस्ता आता चालू झालाय आणि बहुतेक हा उतार संपल्यानंतर राजबर्डी हे गाव येईल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे पाठीमागे जी टेकडी दिसते या टेकडीच्या वरती डांबरी रस्ता आहे. तिथून आपण या पाऊल वाटेने चाललोय बघा. अशा प्रकारची पाऊल वाटे, या पाऊल वाटेने आपण ही टेकडी उतरत उतरत चाललोय, म्हणजे आपलं थोडंसं अंतर कमी होईल. हा शॉर्टकट आहे एक. या ठिकाणी बघा हा रस्ता समोर डांबरीला भेटलाय, म्हणजे आपलं थोडंसं अंतर चालायचं वाचलं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खाली उतरून येत असताना या ठिकाणी बघा आपल्याला एक नदीचा प्रवाह असल्यासारखा दिसतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ही जी आपल्याला लागलेली नदी आहे ही उदय नदी आहे आणि हीच नदी त्या सावऱ्या टिगरमध्ये नर्मदा मैयाला जाऊन भेटतीये आणि त्या ठिकाणी दोघांचा संगम होतो त्या बॅकवॉटरमध्ये. जसं आपल्याला भादल जसं आपल्याला भादलमध्ये झरकल मैया लागली होती तशी ही उदय मैया आहे आणि ह्या उदय मैयाचा प्रवाह नर्मदा मैयाच्या जलामध्ये ज्या ठिकाणी जाऊन भेटतो तिथून आपल्याला नाव घ्यावी लागत होती. त्याच्यामुळे आपण ती नाव न घेता म्हणजे म्हणजे रात्री अंधारात जो पूल लागला आपल्याला, त्या पुलाखालून जी नदी चालली होती ती ही उदय नदी होती. म्हणजे त्या उदय नदीच्या पुलावरून आपण रात्री पुढे आल्यानंतर आपल्याला तो चिखलीचा फाटा लागला होता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं पात्र आहे बघा उदय नदीचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण उदय मैयाचा प्रवाहाच्या थोडंसं पुढं आल्यानंतर हे राजबर्डी गाव चालू झालेलं आहे बघा. या राजबर्डी गावातून साधारण पुढं अजून दीड दोन किलोमीटर वरती आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला बिजासेन जे गाव लागलं होतं पाठीमागं ते, आणि त्याच्यानंतर आता हे मोठं गाव आहे बघा. हे बिजासेनपेक्षाही मोठं आहे असं वाटतंय, कारण बराच वेळ झाला आपल्याला हे गाव संपत नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे गाव मोठं असण्याचं कारण असं आहे की ही ग्रुप ग्रामपंचायत आहे, म्हणजे आजूबाजूची गावं मिळून या ठिकाणी गाव तयार झालेलं आहे. आणि हा धडगावला जाण्याचा मेन रोड आहे, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी जायचा हा मेन रोड आहे इथून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा मोठी शाळा पण लागलेली आहे राजबर्डीमध्ये. पाठीमागं प्राथमिक आरोग्य केंद्र पण लागलं होतं. आणि हा जो डांबरी रस्ता आहे हा सुद्धा थोडा मोठा झालेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे पाठीमागचं राजबर्डी गाव आपण संपून साधारण एक किलोमीटर पुढे आलोय. आता आपण आश्रम कुठं आहे ते शोधतोय. थोडंसं पुढं रस्त्याने चालत आल्यानंतर बघा उदय नदीला जाऊन मिळणारा एक नाला आलेला आहे आणि या पुलावरून आपण पलीकडे जाणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बोरी गावापासून साधारण आपण साडेआठ किलोमीटर आलोय. म्हणजे ज्या ठिकाणी काल आपण रात्रीच्या विश्रांतीसाठी थांबलो होतो तिथून साडेआठ किलोमीटर आल्यानंतर राजबर्डी गावाच्याही पुढे आपल्याला या ठिकाणी समोर आश्रम दिसतोय. हे आश्रम राजबर्डी गावापासून साधारण दोन ते अडीच किलोमीटर वरती आहे. बघा या ठिकाणी आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे आश्रम आपले सोयगाव मधील छत्रपती संभाजीनगर मधील जे सोयगाव आहे त्या सोयगाव मधील श्री संत ऋषी महाराज संस्थांतर्फे चालवण्यात येतं. पंधरा दिवसाचं या ठिकाणी सेवा दिली जाते. जे नर्मदा परिक्रमावासी आहेत त्यांना आठ अकरा पासून ते बारा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी सेवा देण्यात येणार आहे. अशा प्रकारचे आश्रम आहे. आपण या ठिकाणी दुपारची विश्रांती आणि भोजन प्रसादीसाठी थांबणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आपल्या आळंदीचे जे महाराज आहेत संदीप महाराज सांगळे यांच्या मार्फत या ठिकाणी सेवा दिली जात होती. पंधरा दिवसासाठी हे परिक्रमावासींची सेवा करायला या ठिकाणी येतात. या ठिकाणी आपण भोजन प्रसादीचा स्वीकार करून त्यांच्या परवानगीने पुढच्या प्रवासासाठी निघालोय. आता पुढे जाऊन थोडीशी विश्रांती घेऊयात कुठेतरी झाडाखाली, दुपारची विश्रांती. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण पाठीमागं आश्रमापासून पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला डाव्या बाजूला दोन रस्ते दिसतात, त्यापैकी आपल्याला उजव्या बाजूच्या रस्त्याने जायचंय. डाव्या बाजूचा रस्ता आतमध्ये दुसऱ्या गावात जातोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं सावऱ्या टिगर गावाच्या पलीकडपर्यंतचा आदिवासी भाग आणि आता बोरीच्या पुढे लागलेला आदिवासी भाग, या दोन्ही भागांमध्ये फरक आहे. पाठीमागं जो आदिवासी भाग लागला होता तो आदिवासी भागाची वस्ती खूप विरळ होती, दुकानं कुठं दिसत नव्हती, एखाद्या घरातच दुकान असायचं कुठंतरी. आणि जर इथं बघितलं तर या आदिवासी भागांमध्ये थोडी सधनता आहे, म्हणजे एवढे काही सधन माणसं नाही आहेत, पण थोडीफार सधनता आहे यांच्याकडे. घरं वगैरे चांगली आहेत, दुकानं आहेत. या ठिकाणी बघा समोरून गाडी येते, वाहतूक व्यवस्था कशी आहे बघा या ठिकाणी. <laughs> म्हणजे या ठिकाणची वाहतूक व्यवस्था अशी आहे की गाड्या कमी आहेत, का परवडत नाही माणसांना गाड्यात त्याला काय माहित नाही, पण माणसं गाडीत तर फुल भरलेली असतात आणि गाडीला जिथं जागा असतात तिथं सगळीकडे चिकटलेली असतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणाहून धनाजे बुद्रुक गाव चालू झालेलं आहे. या धनाजे बुद्रुक गावामध्ये एक आश्रम आहे, तो आश्रम सुद्धा आपल्याकडले मराठी सद्गृहस्थ चालवतात. आपला विचार आहे या आश्रमामध्ये आज रात्रीच्या विश्रांतीसाठी आसन लावायचं म्हणून. बघूया तिथं गेल्यावरती काय परिस्थिती होते ती. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी धनाजे बुद्रुक गावाचा चौक लागलाय. या चौकातून डावीकडे उजवीकडे कुठंच न वळता सरळ जायचंय आपल्याला. धनाजे बुद्रुक गावातून सरळ जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. धनाजे गाव संपल्यानंतर या ठिकाणी बघा आश्रम आहे, श्री शंकर नर्मदा आश्रम धनाजे असा आश्रमाचं एक गेट आहे. आणि आश्रम बघूयात आतमधून कसं आहे ते. अशा प्रकारचा आश्रम आहे बघा आतमधून. अजून आपल्याकडे वेळ शिल्लक आहे, आपण पुढे अजून धडगावच्या आश्रमाला जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
सुरेश आप्पा म्हणून आहेत, ते बीजेपीचे नेता आहेत एक, त्यांचं हे आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये ते परिक्रमावासियांची सेवा करतात. त्यामध्ये सर्व गोष्टी देतात ते, बालभोग, चाय प्रसादी, भोजन प्रसादी, रात्रीची विश्रांती, दुपारची विश्रांती, सर्व प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहेत. आता अजून साधारण दोन अडीच किलोमीटरवरती धडगाव येणार आहे आणि मग धडगावमध्ये जे आश्रम येईल त्या आश्रमापर्यंत आपण जाऊयात, कारण इथून कसं आहे धडगाव जवळच आहे. आताशी पावणे तीन वाजलेले आहेत, अजून दीड दोन तास आहे आपल्याकडं. मग जो पुढचा टप्पा येईल त्याच्याकडे जाऊयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलोय धनाजे गावातून पुढं एक किलोमीटर पुढं आल्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला धडगावचं मार्केट दिसायला सुरुवात झालेली आहे. हे तालुक्याचं ठिकाण आहे. आता पुढं आल्यानंतर बघा दोन रस्ते लागतात, एक उजवीकडे जायला एक डावीकडे जायला, म्हणजे आडवा रस्ता लागलेला आहे. तर त्या आडव्या रस्त्याने आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून उजव्या साईडला वळाल्यानंतर हा एक पूल लागतोय आपल्याला. या पुलाच्या खालून सुद्धा एक मैया वाहते, त्या मैयाचं नाव उदय मैया आहे. म्हणजे जी आपल्याला पाठीमागं राजबर्डीमध्ये जी नदी दिसली होती तर तीच नदी या ठिकाणी आहे, उदय मैया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला झालेलं नाहीये, पण या उदय मैयाच्या पात्राचं आपण दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला या ठिकाणाहून सरळ जायचंय. साधारण तीन किलोमीटरवरती आश्रम आहे असं आपल्याला पाठीमागे सांगितलं एका ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा जो पाठीमागचा डांबरी रस्ता आलेला दिसतोय, जिथून आपण ब्रिजवरून आलो, हा जो मोठा हायवे आहे, म्हणजे हायवे नाही म्हणता येणार पण हा मोठा रस्ता आहे, त्यातल्या त्यात शहाद्यावरून आलेला रस्ता आहे. शहाद्यावरून धडगावला आणि धडगाववरून पुढे जातो हा रस्ता. तर या रस्त्याने आपण चाललोय आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भिलगाव वगैरे बघा, प्रत्येक गाडीवरती जर बघितलं लांबपर्यंत तुम्ही तर एका गाडीवरती पाच पाच सात सात जण वरती बसलेले टपावरती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे एक मोठं तालुक्याचं ठिकाण लागलंय आपल्याला. बडवानी नंतरचं पहिलं मोठं ठिकाण लागलंय. आता या ठिकाणी सगळे परिक्रमावासी, ज्याला काय खरेदी करायचे काय नाही करायचं, प्रत्येक जण काय काय पाहिजे ते खरेदी करून घेत आहे.
बघा, असं हे ठिकाण आहे, तालुका धडगाव, धडगाव बस स्थानक. आणि आपल्याला आता या सरळ रस्त्याने जायचंय. इथं एक आश्रम आहे, राजू टेलर यांच्या निवासस्थानावरती आश्रम आहे. आणि त्याच्याही पुढचा आश्रम म्हटलं तर दोन तीन किलोमीटरवरती आहे. तर बघूयात पुढे जाऊन आपण चौकात काय निर्णय घ्यायचा आहे तो, कारण अजूनही वेळ शिल्लक आहे आपल्याकडं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. धडगावच्या रोडनी बस स्टँड क्रॉस करून सरळ पुढे आल्यानंतर साधारण अर्धा किलोमीटरवर बघा एक रस्ता इकडे आत चाललाय गल्ली. या रस्त्याला आतमध्ये जायचं नाही. हा जो मोठा रस्ता आहे तो मोठा रस्ता कंटिन्यू ठेवायचा आहे. आणि नर्मदे हर. या मोठ्या रस्त्याने आपल्याला गोल फिरायचंय. इथूनच जवळ कुठेतरी आतमध्ये राजू टेलर नावाचे व्यक्ती आहेत, त्यांचा एक आश्रम आहे, पण आपण पुढे जाणार आहे अजून. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा मेन रोड जो आहे कुठंच सोडायचा नाही. आतमध्ये बारीक बारीक रोड लागतील, पण त्यातला कोणताच रोड घ्यायचा नाही आपल्याला. मेन रोडनी सरळ जायचंय. नर्मदे हर. चालून अजून थोडंसं पुढे आल्यानंतर बघा या ठिकाणी नगरपंचायत धडगाव वफाळ्या हे जे टॉयलेट वगैरे दिसतंय, याच्यापासून सरळ पुढे गेले की इथं एक आश्रम आहे. आणि जर त्या आश्रमात नसेल जायचं आपल्याला तर पुढं आपला हा सरळ रस्ता आहे, तर आपण या सरळ रस्त्याने जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपण या धडगावच्या शेवट भागात आलेलो आहे. हा मोगली रोड आहे बघा. आणि आता अजून एक गोष्ट कळालेली आहे की या धडगावला अक्राणी सुद्धा म्हणतात. म्हणजे तालुका धडगाव किंवा तालुका अक्राणी असं काही जरी असलं तरी ते धडगावच आहे. हा रस्ता सिमेंटचा चालू झालाय. मोगली रोड म्हणजे या रस्त्याने सरळ मोगलीकडे जाता येत असतो. म्हणजे शहाद्यावरून मोगलीला जाण्याचा हा मेन रोड आहे. आता या रोडने आपल्याला दोन किलोमीटर जायचंय, तिथं आश्रम आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. धडगावातनं आपण सरळ पुढे आलो की साधारण दीड ते दोन किलोमीटर वरती आपल्याला एका गावाकडे जाण्याचा रस्ता डाव्या साईडला फुटतो. तर कोणताच रस्ता न घेता सरळ सरळ मेन रोडनेच जायचंय आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चालत चालत आपण धडगाव पासून पुढं साधारण दोन अडीच किलोमीटर वरती भुजगाव आहे, तिथपर्यंत आलोय. अशा प्रकारचं छोटंसं गाव आहे बघा या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ज्या ठिकाणी आपल्याला आश्रम दीड किलोमीटर आहे असं सांगितलं होतं, त्या ठिकाणापासून साधारण तीन ते साडेतीन किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आश्रम लागलेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा ठिकाणी आपल्याला हे आश्रम लागलेला आहे. आता हे आश्रम भुजगावमध्ये आहे. साधारण आजचा आपला अशा प्रकारचं निसर्गरम्य वातावरणातला आश्रम आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.